गुरुवार सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. सर्व जकातदार आणि पापी लोक येशूचे ऐकावयास त्याच्याजवळ येत होते. तेव्हा परुशी आणि शास्त्रीही अशी कुरकुर करू लागले की हा पाप्यांना जवळ करून त्यांच्याबरोबर जेवतो. मग त्यांनी त्यांना हा दाखला सांगितला, तुमच्यामध्ये असा कोण मनुष्य आहे की त्याच्याजवळ शंभर मेंढरे असता, त्यांतून एक हरवले तर नव्याण्णव रानात सोडून देऊन ते हरवलेले सापडेपर्यंत तो त्याचा शोध करीत नाही. ते सापडल्यावर तो ते आनंदाने खांद्यावर घेतो आणि घरी येऊन मित्रांस आणि शेजाऱ्यांस एकत्र बोलावून त्यांना म्हणतो, माझे हरवलेले मेंढरू सापडले आहे, म्हणून माझ्याबरोबर आनंद करा. त्याचप्रमाणे ज्यांना पश्चातापाची गरज नाही अशा नव्याण्णव नीतिमानांबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षा पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल स्वर्गात अधिक आनंद होईल, हे मी तुम्हाला सांगतो. तसेच अशी कोण स्त्री आहे की तिच्याजवळ रुपयांची दहा नाणी असता, त्यांतून एक नाणे हरवले तर दिवा पेटवून आणि घर झाडून ते सापडेपर्यंत मन लावून शोध करीत राहत नाही. ते सापडल्यावर ती मैत्रिणींना आणि शेजाऱ्यांना बोलावून म्हणते, माझे हरवलेले नाणे मला सापडले, म्हणून माझ्याबरोबर आनंद करा. त्याचप्रमाणे पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल देवाच्या दूतांसमोर आनंद होतो, हे मी तुम्हाला सांगतो. चिंतन. मिसा बलिदानात भाग घेण्यास पात्र होण्यासाठी पुरोहित आपल्याला पश्चाताप करण्याचे आवाहन करतात. आजच्या शुभवर्तमानात आपण हरवलेले मेंढरू व हरवलेले नाणे ह्यांचे प्रभू येशूने सांगितलेल्या दृष्टांत ऐकणार आहोत. आपला परमपिता हरवलेले मेंढरू शोधत जातो. हरवलेले नाणे सापडल्यानंतर बाई आपल्या मैत्रिणींना बोलावून तो प्रसंग साजरा करते. तसा एक पापी परिवर्तन झाल्यावर मागे फिरल्यास स्वर्गात जल्लोष होतो.
आपले जीवन परिवर्तनासाठी आहे. जेवढा आपला हृदयपालट होईल तेवढा आपला प्रभुभोजनातील सहभाग सक्रिय व प्रभावी असेल. प्रभू, तू माझ्या अंतर्यामी यावे इतकी माझी पात्रता नाही. एक शब्द मात्र बोल, म्हणजे माझा आत्मा बरा होईल.